हा हा लवकर लवकर.
हा मग माझ्या याच्यात द्या करा. बसताना हो, नाही आंदोलन आहे.
तो भाऊ फोटो काढून राहिला मामा. इकडं काढलं पाहिजे, इकडे या ना, जाऊन राहिला पण समज. हा बाळासाहेब, आता मी चाललो कलेक्टर ऑफिसमध्ये. अरे अक्षयनं सांगितलं तिला अर्धे
इकडे हात द्या ओ बिसे साहेब.
हो का? अर्ध्याचा फरक कोणता फरक पडला तुला तेव्हापासून? कोण कोण वेळेवर त्यावेळेस तर खूप झाले, पाच जण झाले ना.
आजचा हा जो आमचा धरणे आंदोलन आहे ते एक प्रकारची केंद्र सरकारला आणि इथल्या राज्य सरकारला आणि सर्वच राजकीय पक्षांना विनंती आणि चेतावणी आहे. आधीच्या सरकारने काय केलं हे आपल्याला सगळ्यांना माहित आहे, परंतु आधीच्या सरकारने ज्या चुका केल्यात म्हणून या सरकारला लोकांनी विश्वासाने बसवलं आणि नव्हे तो एक बदल दोन हजार चौदा मध्ये लोकांनी घडवून आणला. कारण दोन हजार चौदा मध्ये सांगण्यात आलं की बा देशाचे पीएम हे आता ओबीसी आहेत आणि आम्ही जर सत्तेत आलो तर आम्ही ओबीसीची जातनिहाय जनगणना करणार, हे दोन हजार अठरा मध्ये गृहमंत्री राजनाथ सिंगांनी सांगितलं आणि त्यानंतर पुन्हा एकोणवीस ला लोकांनी या सरकारला सत्तेत आणलं. आता दोन हजार एकोणीस मध्ये सत्तेत आणल्यानंतर पीएम मोदी साहेब जेव्हा सत्तेत आले त्यांनीच ॲफिडेव्हिट दिलं की आता जातनिहाय जनगणना करण्याची गरज नाही. मग चोवीसचं इलेक्शन येता येता पुन्हा या सरकारने म्हटलं की आम्ही आता जातनिहाय जनगणना करू. आता जर तुम्ही वारंवार म्हणता की जातनिहाय जनगणना करू, तर आता ही वेळ आली आहे की आता पहिलं जे चरण आहे दोन हजार सव्वीस मध्ये हे सुरू झालेलं आहे घरगिनतीचं. परंतु जे राजपत्र प्रकाशित झालं या राजपत्रामध्ये जे तेहतीस कॉलम आहेत, या तेहतीस कॉलम मधल्या बारा नंबरच्या कॉलम मध्ये ठळक उल्लेख आहेत की एस सी आणि एस टी यांची जातनिहाय जनगणना करण्यात येईल, परंतु एस सी एस टी आणि अन्य म्हटलं आहे त्याच्यामध्ये ओबीसी हा उल्लेख नाही आहे. आमचं म्हणणं आहे की S C S T O B C आणि अन्य असा तो उल्लेख पाहिजे. ओबीसीचा उल्लेख आपण हेतुपुरस्सर टाळलात म्हणजेच या सरकारला, जे सरकार ओबीसीचे कैवारी आहोत, जे पीएम सांगतात की मी ओबीसीचा आहे, जे पीएम सांगतात की मी मागासवर्गीय तेली समाजाचा आहे, रमेश पिसे हा तेली समाजाचाच आणि ओबीसी मधलाच तुमच्याच घरातला तुम्हालाच प्रश्न करतो आहे की मोदी साहेब पहिले तुम्ही लवकरात लवकर जी चूक त्याच्यामध्ये केली ती दुरुस्त करा आणि या बारा नंबरच्या कॉलम मध्ये एस सी एस टी समवेत ओबीसीच्या सर्व जातींची जातनिहाय जनगणना करू असा तुम्ही कॉलम टाका, तर आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवणार आणि तुम्हाला खरा ओबीसी आम्ही मानणार. म्हणून पहिले आपण ती दुरुस्ती करावीत, त्वरित करावीत, अन्यथा हा ओबीसी समवेत इथला S C S T minority प्रवर्ग इव्हन सवर्णही तुम्हाला माफ करणार नाही, कारण आपण वारंवार आपले शब्द बदलतात हे आपण प्रूव्ह केलं आहे.
अं, पिसे साहेब, आपण प्राध्यापक आहात, ऍडव्होकेट आहात, डॉक्टरेट आहात. अं, इथे UGC सुद्धा आपण आज मुद्दा घेतलेला आहे. तर UGC फक्त एस सी आणि एस टी करतात आहे का? ओबीसी मधलं फक्त अवंतिका ताई आहे, तुम्ही आहे, आणखी एक दोन लोक आहे, बाकी ओबीसी झोपलेला आहे, त्यांना कसं जागा करणार? काही सांगा त्यांच्याकरता.
तुम्ही ओबीसींनाच चेतावणी दिली आणि हे चांगली गोष्ट आहे. कमीत कमी इथल्या आज इथे अवंतिका असेल, मी असेल, अशोकजी असतील, आमचे काकडेजी, बरीच ओबीसी मंडळी आहेत. संख्येने कमी असली तरी ती आता जागृत होत आहेत आणि ते इतरांनाही जागृत करत आहेत, हे आनंदाची बाब आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की आपण जो मुद्दा उपस्थित केला आहे UGC च्या दोन हजार सव्वीसच्या कायद्याबद्दल, मी आरटीएम नागपूर युनिव्हर्सिटीचा माजी सिनेट सदस्य आहे आणि तेव्हा आम्ही बघितलं आहे की बरेचदा एस सी एस टी सोबतच ओबीसीच्या विद्यार्थ्यांवरही अन्याय वेगवेगळ्या प्रकारचे ऍडमिशन्स मध्ये रॅगिंगच्या माध्यमातून वगैरे होत राहतात. त्याच्यावर एक चांगलं प्रावधान मधून जे काही पायल तडवी आणि आमच्या रोहित वेमुलावर जे प्रकरण झाली ती ओबीसींवरही झाली, ती प्रकाशात आली नाही किंवा कमी प्रकाशात आली आणि म्हणून केंद्र सरकारने एक चांगलं पाऊल उचललं आणि त्याचा परिणाम म्हणून UGC च्या माध्यमातून ज्या काही रिकमेंडेशन्स गेल्यात त्याचा फायदा घेऊन किंवा त्याच्यावर विचार करून संसदेमध्ये दोन्ही सभागृहामध्ये ते बिल पारित झालं आणि एस सी एस टी सोबतच जे दोन हजार बारा पर्यंत एस सी एस टी साठी होतं, परंतु दोन हजार सव्वीस मध्ये ते एस सी एस टी सोबत ओबीसी साठी UGC मध्ये ते प्रावधान करण्यात आलं. मग O B C, S C, S T सोबतच दिव्यांग आणि महिलांना प्रतिनिधित्व त्या संविधानामध्ये मिळावं असा तो कायदा होता. परंतु जे सवर्णांची सेवना आहेत अशा काही लोकांनी केवळ नावासाठी आंदोलनं केली, ती आंदोलनही करण्यासाठी इथल्या सत्ताधाऱ्यांनीच त्यांना प्रेरित केलं आणि त्यांच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टामध्ये पी एल दाखल करण्यात आलं आणि वीस वीस हजार सेन्सिटिव्ह मॅटर सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग असताना त्यांना हात न लावता पाच सहा दिवसाआधीच्याच त्या UGC च्या त्या कायद्याला हात लावण्याचं सुप्रीम कोर्टाला एक ब्रह्मज्ञान झालं आणि त्यांनी तुरंत त्याला स्टे दिला. हे षडयंत्र आहेत, म्हणजे दिल्यासारखं करायचं आणि काढून घ्यायचं. आता इथे लेकुरवाळे ताई असेल, मी असेल, अशोक काकडे जे असतील, या ओबीसीच्या प्रतिनिधी मार्फत एस सी एस टीचे प्रतिनिधी तुम्हाला विनंती नाही, चेतावणी देत आहेत की जर या एकोणवीस मार्चला जर याची सुनावणी आहे तर तुरंत ती सुनावणी निकाली काढण्यात यावी आणि एस सी एस टी सभेत ओबीसींना जो काही दिलेला घटनात्मक अधिकार आहे त्याची तुरंत अंमलबजावणी करण्यात यावी आणि जे काही नावापुरते ज्या पद्धतीने मंडल आयोगाच्या वेळेस जे आंदोलन ओबीसीच्या माध्यमातून करण्यात आलं होतं तसंच आता आंदोलन या सवर्णांच्या माध्यमातून करण्यात येणारं जे षडयंत्र आहे त्याच्या मागे कोण आहे आपल्याला सगळ्यांना लक्षात येत आहे, परंतु ते षडयंत्र यशस्वी होऊ नयेत म्हणून हे संविधान चौकामध्ये नागपूरमधलं आंदोलन आहे. या नागपूरमधल्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही पाच मार्च पासनं जे संसदेचं आता जे सत्र सुरू होत आहे त्याच्यामध्येही आम्ही वेगवेगळ्या O B C, S C, S T मायनॉरिटीच्या संघटनांच्या माध्यमातून जंतर मंतर इथेही आम्ही धावा बोलणार आहोत. आणि मग हे UGC चं दोन हजार सव्वीसचं बिल लागू करणं असेल, ओबीसीचे जातनिहाय जनगणनाचा मुद्दा त्याच्यामध्ये इन्क्लूड करणं असेल, चुकीचे जे चार मजूर कायदे आहेत किंवा शेतकरी विरोधी कायदे आहेत, कामगार विरोधी कायदे आहेत ते पारित करणं जे धोरण सरकारने केलं आहे त्याचा निषेध असेल, महापुरुषांचा अवमान करणारे जे काही कारनामे आहेत त्याचाही विरोध असेल आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आम्ही सत्तेत येण्यासाठी काही करू हे EVM च्या माध्यमातून जे सध्याचं वर्तमान सरकार करतायत तर या EVM चा विरोध, या चारही पाचही गोष्टींच्या विरोधात आम्ही आता इथनं संविधान चौकातनं पुढचा आमचा जो नारा राहील तो जंतर मंतर दिल्ली येथे राहील. आपण आमच्या या भावना सरकारपर्यंत पोहोचाव्यात म्हणून आम्ही आता आमचं निवेदन कलेक्टर मार्फत राष्ट्रपतींना, पी एम मोदी साहेबांना, सी जे ऑफ इंडियाला आणि सगळ्या जबाबदार प्रतिनिधींना देतोय. धन्यवाद. जय.
बघा, कामगार विषयक जे कायदे बनलेले आहेत, भारतीय संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अधिक सर्व समाजाच्या लोकांना, सर्व वर्गाच्या लोकांना जे कामगार वर्गामध्ये मोडतात त्यांना अधिकार मिळायला हवे. ते एकोणतीस जे कामगार कायदे आहेत त्याला संपुष्टामध्ये आणून नरेंद्र मोदी सरकारने नवीन चार कामगार कायदे आणण्याचा जे प्रयत्न त्यांचा चालू आहे, हे कामगार कायदे जे आहेत ते कामगार कायदे अडानी अंबानी सारख्या मोठ्या उद्योगपत्यांना फायदा देणारे कायदे आहेत. तुम्हाला माहित असेल का एक मे आम्ही कामगार दिवस आम्ही साजरा करतो. एक मे कामगार दिवस का साजरा करतो की आधी कामगारांना सोळा सोळा तास काम करावं लागत होतं आणि शिकागोमध्ये जे मोठं आंदोलन झालं आणि त्यामध्ये जगामध्ये एक मोठी चळवळ उभी झाली आणि ती चळवळ उभी झाली आणि त्यामध्ये जो आठ तास आराम, आठ तास काम, आठ तास करमणूक हा कायदा जो जगामध्ये लागू झाला आणि त्या कायद्याचा आधार घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानामध्ये एकोणतीस कलमा त्यामध्ये मांडल्या. आज मोदी सरकार काय करत आहे, चार नवीन कामगार संहिता अंतर्गत बारा तास काम करा आणि बारा तास काम केल्यानंतर तुम्हाला ओव्हर टाइम जो मिळेल तो डबल मिळेल. म्हणजे लोकांना वाटते बा आम्हाला डबल मिळणार आहे, पण बारा तास काम केल्यानंतर तुमच्यामध्ये श्रमशक्ती राहणार का? श्रमशक्ती राहूच शकत नाही. त्यामुळे जे तुम्ही जे जीवन जगत आहात ते जीवन जगण्याची जे तुमची जी प्रक्रिया आहे ही कमजोर पडेल. आणि पगाराचा जर विषय केला तर आम्ही आधीपासून म्हणत आहोत की जे काही कंत्राटी तत्वावर काम करणारे कर्मचारी आहेत, जे काही योजना कर्मचारी आहेत, या सर्व कामगार कामगारांपासून तुम्ही सर्व काम काढून घेता, परंतु काम काढून घेतल्यानंतर त्यांना तुम्ही फक्त मानधनाच्या रूपामध्ये देता. आज महागाई भरमसाठ वाढलेली आहे आणि आज महागाई भरमसाठ वाढल्यानंतर जे काही किमान वेतन जे ठरवण्यात आले आहे पंचेचाळीस छेचाळीस ला श्रम आयोगाच्या शिफारसी जे दोन हजार सोळाला लागू झाल्या, त्यानंतर श्रम आयोगाच्या कोणत्याही शिफारसी लागू झाल्या नाहीयेत. पण त्यानुसार जे दोन हजार सोळाला श्रम आयोगाच्या शिफारसी लागू झाल्या आणि दोन हजार सोळा नंतर ज्या गतीने महागाई वाढली त्या गतीने कामगारांचे पगार वाढणे हे गरजेचे होते, पण ते वाढले नाहीये. सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे की जे शासनाचे काम करतात त्या सर्वांना सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा देऊन त्यांना किमान वेतन देण्यात यावं, ही ही गाईडलाईन ही सुप्रीम कोर्टाने दिलेली आहे, पण त्यावर अंमलबजावणी सरकार करायला तयार नाही. आज आमच्या समोर.